नमस्कार, मी महेश पवार. अ, सकाळ धरणं वर्तमानपत्रामध्ये, अ, प्रिंट मीडियामध्ये, व्हॉट्सअप, फेसबुकला अनगर नगरपंचायतमधली निवडणूक रद्द झाली, सतरा नगरसेवक पद रद्द झाली आणि अ, नगराध्यक्षपद रद्द झालं, असं जी मीडियामध्ये अ, जी अ, कलवा उठला आहे त्याच्याबद्दल काही तासापूर्वी अनगर नगरपंचायतीचे निवडणूक निर्णय अधिकारी आदरणीय श्री निवडणूक आयोग नगरपंचायत अनगर येथील सचिन मुळीक सरांनी निवडणूक ही ज्या टप्प्यापाशी थांबली आहे त्या टप्प्यापासून पुढं जाहीर करण्याचे त्यांनी ठरवले. जी आ, आ, घोषणा करायची बिनविरोधची ती पुढं ढकललेली आहे. निवडणूक ही रद्द झालेली नाही, निवडणुकीला फॉर्म भरण्याची गरज नाही, निवडणुकीसाठी कुणी नवीन फॉर्म करायची भरायची गरज नाही. जी सतरा नगरसेवक बिनविरोध निघालेत आणि आमच्या पाटील परिवाराचे मार्गदर्शक आदरणीय राजन पाटील साहेब यांच्या धाकट्या सुनबाई सो प्राजक्ता अजिंक्य राणा पाटील यांची जी नगराध्यक्ष निवड झालेली आहे ही निवड बिनविरोध झालेली आहे. फक्त याला कालावधी का लागला तर समोरच्या उमेदवाराचा अर्ज कोर्टामध्ये गेला, कोर्टामध्ये त्यांनी अपील केली, त्या कोर्टाच्या धावपळीमध्ये घोष घोषणा करायची राहून गेलेले आहे आणि ती घोषणा निवडणूक निर्णय अधिकारी कधीही दहा तारखेपर्यंत किंवा दहा तारखेच्या पुढं जाहीर करू शकतात. म्हणून माझी विनंती आहे मतदार बंधू भगिनींना आणि या तालुक्यातल्या सर्व नागरिकांना की आपल्यावर विश्वास ठेवू नका. आणि विषय राहिला सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी Congress पार्टीचे जिल्हाध्यक्ष वाचाळवीर आणि पिसाळल्यालं एखाद्या गावात टाकून दिलेलं कुत्रं असते तसे ते अध्यक्ष उमेश पाटील यांनी सांगितले की उलट्या फुगड्या खेळा, सव्वाशा फुगड्या खेळा, तुम्ही सुद्धा तुमच्या पत्नीबरोबर ज्या देवळामध्ये देवाच्या तिथं फुगड्या खेळा, त्यावेळेलाही आनंद तुम्ही देवाच्या दारात दरबारात साजर केलेला आहे. मग तुमच्या खानदानीमध्ये जर उलट्या फुगड्या खेळाची परंपरा असेल तर तुम्ही पती पत्नी उलट्या फुगड्या खेळू शकता, त्याच्याबद्दल आमचं दुमत नाही. आणि या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवारांना माझी विनंती आहे की या तालुक्यामध्ये पंधरा वर्ष राजन मालकांना आमदारकी भोगलेले आणि पंधरा वर्ष दुसऱ्याला निवडून आणलेला आहे. हे ज्येष्ठ मा व्यक्ती आहेत राजन पाटील साहेब आणि आदरणीय भाभी साहेब, ज्या वयस्कर झालेत, कसं बोलाव काय बोलाव, तुमचा जिल्हाध्यक्ष जन्म देणाऱ्या आईला जन्मलाय का गाढविणीला जन्मलाय ही राष्ट्रीय अध्यक्ष ajitpawar यांनी आत्मचिंतन करून त्यांना सांगावं समजावून की ज्येष्ठ माणसांवरती टीका करू नये आणि टीका जरी केल्या तर त्याला तत्वाच्या टीका असल्या पाहिजे, अशी माझी विनंती आहे. आणि अजितदादांना माझा एक सल्ला आहे, तुमच्या पक्षात चांगली लोकं निवडा, अजून वेळ गेलेली नाही. कधी कधी दादा तुमची सुद्धा क्यू होती की येड्या माणसाला तुम्ही जिल्हाध्यक्ष केलेला आहे आणि तुमचा पक्ष संपून चाललेला आहे. दादा तुम्ही निवडणूक आयोग, तुमचा जिल्हाध्यक्ष निवडणूक आयोग नाही, ही तुमच्या ध्यानात येणार आहे. अशा माणसाची तात्काळ हकालपट्टी करावी अशी माझी विनंती आहे.